अध्यक्ष साहेबांनी, गजानन हेंबरे सरांनी त्यांच्या गावाबद्दलची एक कविता खूप सुंदर अशी सादरी केलेली आहे. मी रुचिरा बेटकरला एकदा म्हणालो होतो, तुमचं गाव कसं आहे, तर ते मला म्हणाल्या की कुणीही करावं माझ्या गावची वारी, शील जपणाऱ्या माझ्या गावच्या पोरी. कुणीही करावं माझ्या गावची वारी, शील जपणाऱ्या माझ्या गावच्या पोरी. कुणीही हुंगावं माझ्या गावचं वार, आधार देणारे माझ्या गावच्या पोरी. असं प्रत्येकाचं गाव चांगलं असतं, त्यांचंही गाव चांगलं आहे. मी त्यांनाही आता विनंती करतो की त्यांनी एक त्यांची कविता सादर करावी.
सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय व्यासपीठाची परवानगी घेऊन मी माझी आपल्यासमोर एक रचना सादर करत आहे. तशी तर मी सगळ्यात लहान आहे, लहान तोंडी मोठ्या घासाचा होईल, पण माझ्यासमोर गझलकार चंद्रकांत कदम सर बसलेले आहेत, तर त्यांच्याच उपस्थितीत मी एक माझी छोटीशी गझल सादर करण्याचा प्रयत्न करत आहे.
इर्शाद इर्शाद, आगाज किया जाए.
हे थोडंसं गझलेचा मला नवीन ध्यास चढला आहे, तर आता बघू ह्याला पुढे कसा प्रतिसाद मिळतो.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं.
नाही, शेर मधलाचा हा आजपर्यंत इथपर्यंत अजून मला सराव नाहीये, पण एक गझल लिहिली आहे मी लगावलीमध्ये, तर ते सध्या मी सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. सांभाळले जुने जे शृंगार होत जावं, सांभाळले जुने ते शृंगार होत जावं, आकाशात पेलताना झंकार होत जावं.
हम्म.
आवाज ते अजूनी देतात दाद काही, आवाज ते अजूनी देतात दाद काही, प्रत्येक भावनांचा होकार होत जावं.
वा वा.
पुन्हा नको बहाणे खोटेच वाद सारे, पुन्हा नको बहाणे खोटेच वाद सारे, कोर्टात तारकांचा वार होत जावं.
हम्म. वा वा वा.
धास्तावल्या कळींचा उपयोग फार नाही, धास्तावल्या कळ्यांचा उपयोग फार नाही, रात्रीतल्या कळ्यांनी आकार होत जावं, रात्रीतल्या कळ्यांनी आकार होत जावं.
हम्म, हम्म.
धन्यवाद.
वा वा वा. अजून ऐकायची इच्छा होती, पुढच्या वेळेला ऐकवा.
नाही सर, नवीन नवीन सुरुवात आहे, नक्कीच मी स्वतःला ह्याच्यामध्ये प्रिपेअर चांगलं प्रिपेअर करण्याचा प्रयत्न करेन.
सुंदर सुंदर सुंदर. शुभेच्छा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.